नमस्कार, माणदेश माझामध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी दहिवडी अ, शहराच्या अ, पश्चिम बाजूला एक अ, विठोबाचं माळ म्हणून एक टेकडी आहे, जिथं विठोबाचं मंदिर आहे. या ठिकाणी अ, बरेच लोक सकाळी अ, फिरण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी येत असतात. अ, आपल्याबरोबर आहेत अ, या ग्रुपचे अ, सदस्य. आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांनी आज अ, वृक्षारोपण केलं आहे. ग्रा नगरपंचायतीच्या माध्यमातून या फिरण फिरायला येणाऱ्या लोकांसाठी बाकड्यांचं नियोजन केलं आहे. नगरपंचायतीनं त्या सह त्यांना सहकार्य केले. आपल्यासोबत या ठिकाणी हरित वसुंधराचे अ, जे कार्यकर्ते आहेत, अ, कारंडे काका म्हणून बऱ्याच वर्षापासून हरित वसुंधरामध्ये काम करतात ते. त्याचबरोबर अ, आदर्श शाळेचे मुख्याध्यापक अ, दडसर आहेत, आमचे पत्रकार बंधू उमेश बुदावले, प्रवीण राजे असे बहुसंख्येनं हे मित्रमंडळी आहेत.
आज आम्ही विठोबा मॉर्निंग ऑफ वॉक ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी जवळपास वीस वड वृक्षाची या ठिकाणी लागण केलेली आहे. आणि दहिवडीचा जे ऑक्सिजन पार्क म्हटलं तरी त्याला वावगं होणार नाही की हे आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि याच्यामध्ये हळूहळू बरीच लोकं यामध्ये सामील होत आहेत. या ठिकाणी ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी झाडं लावलेली आहेत, पण ती वर्षभर जगवण्याचं पण आमच्या ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी वचन घेतलेलं आहे. फक्त लावून आम्ही मोकळे होणार नाही आणि ही झाडं आम्ही सर्वजण जगवणार आहोत. आणि या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक काटकर सर आहेत, माजी मुख्याध्यापक कदम सर आहेत, दहिवडी कॉलेजचे माजी प्रा उपप्राचार्य सन्मान्य बरकडे सर आहेत, त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर सन्मान्य देवकर साहेब आहेत आणि त्याचबरोबर आमचे माजी मुख्याध्यापक सन्मान्य नानवर नारनवर सर आहेत आणि त्याचबरोबर आम्हाला सहकार्य करणारे आमच्या दहिवडी पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य बुदावले सर आहेत, दैनिक प्रभातचे सन्माननीय प्रवीण राजे आहेत आणि आमचे माणदेश माझाचे संपादक सन्मान्य लिंगराज साखरे ह्यांनी या ठिकाणी उपक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यांनी पण या ठिकाणी सांगितलं आहे जे जे लागेल त्या ठिकाणी आपण या ह्या विठोबाचा जो डोंगर जो परिसर आहे की आपण हर एकदम हिरवागार करूया असं आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि नगरपंचायतीच्या वतीनं माजी नगराध्यक्ष माननीय सागर पोळ यांनी या ठिकाणी जवळपास बसण्यासाठी लोकांच्यासाठी पाच बाकडी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून नगरपंचायतीच्या माध्यमातून दिलेली आहे. दहिवडी या ठिकाणी वसलेलं हे विठोबाचं जे देवस्थान आहे या ठिकाणी बरेच भक्तगण येतात की आपल्या व्यथा हे विठोबाच्या समोर मांडतात आणि ते प्रचंड अशी त्या विठोबाच्या देवस्थानवर श्रद्धा आहे. जे सर्वजण भक्तगण या ठिकाणी काही काय ब- निमित्तानं देवाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं असोत किंवा त्यांचं काय अ, नवस देवाला फेडण्याच्या निमित्तानं असोत, तर या ठिकाणी येतात. तर सर्व भाविक भक्त जे येतात त्यांना माझी विठोबा मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीनं एक नम्र विनंती आहे की तुम्ही आपण आल्यानंतर या ठिकाणी जी झाडं लावलेली आहेत त्याला आपण अगदी एक बाटलीवर पाणी आपण या ठिकाणी जरी घातलं तरी तुम्ही विठोबा अ, देवाची सेवा के ब- करण्याचं पुण्य या ठिकाणी तुम्हाला मिळेल.
हरित वसुंधराची एक टीम आहे, त्या माध्यमातून त्यांनी दहिवडी शहरामध्ये अनेक ठिकाणी आणि म- तेवढंच म्हणेन अ, की या तालुक्यामध्ये बरंच काम केलेलं आहे. आता आपल्याशी अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या हरित वसुंधराच्या टीमने या अ, दहिवडीमध्ये किंवा अ, परिसरामध्ये काय काय कामं केली.
मी अण्णासो कारंडे, माझा मला कारंडे काका म्हणतात, लहान थोर बोलून. <laughs> तर आम्ही जे हरित वसुंधरा जे सुरवीन साहेब असताना एक संकल्पना त्यांनी मांडून दिली होती, प्रांत होते. त्यानंतर आम्ही जे टीम आहे ती जवळजवळ माण तालुका म्हणजे सगळेच हरित वसुंधरा, प्रत्येकजण यामध्ये सहभागी झालेला आहे. त्यांनी छोटी मोठी सगळ्यांनी मदत केलेली आहे. आपण प्रांत कार्यालयाजवळचे साडे अकरा एकर जे जे क्षेत्र होतं ते ट्रॅक बनवून झाडं लावलेली आहेत. आता आज आजही तिथे खूप लोक फिरायला असतात. त्यानंतर एस टी स्टँडमध्ये आपण चांगल्या पद्धतीने हरित वसुंधराच्या माध्यमातून एस टी आगार माध्यमातून सुशोभीकरण केलेलं आहे. शिंगणापूरमध्ये कायम काम चालूच असतं, जो गाळ काढणे, आजूबाजूचा परिसर मा सुशोभीकरण करणे आणि पुष्कर तलावाचं बांधकाम त्या काळात दहिवडी इथले काही हरित वसुंधरा प्रेमी आणि शिंगणापूरचे सर्व ग्रामस्थांनी यांनी डेव्हलप बांधकाम करून ते पडझड पूर्ण केलेले आहे. आता आमचे दडस सर असतील किंवा आमचे सर्व senior citizen Kadam sir, Narnavar sir, Barkade sir, आम्ही जवळजवळ पंचवीस लोक आता रोज असतो इथं. तर यांच्या संक सर्वांच्या संकल्पनेतून आपण इथं सर्वजण बसतो. ग्रामपंचायतीने आपल्याला बाकडे दिलेत, ते आपण डेव्हलप करूया ही संकल्पना मांडली आणि आम्ही इथं रोज येताना ह्या संकल्पनेतून काल परवाच आम्ही विचार मांडून जवळजवळ आज आम्ही इथं वडाची ब पुष्कळ झाडं आणली आहेत, पण आता आम्ही वीस पंचवीस झाडं आम्ही लावून त्यांना संगोपन करण्याचं संगो संवर्धन करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे.
हे फक्त सुरुवात आहे.
मी सुरेश कदम, आपला असणारा हा विठोबा मॉर्निंग ग्रुप या ग्रुपतर्फे या ठिकाणी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. प्रथमतः मी थोडक्यात माहिती सांगतो. आदर्श शाळेचे मुख्याध्यापक धडस सर यांच्या नेतृत्वामुळे या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहे. त्यांनी आत्ताच उल्लेख केलेला होता की माजी नगरसेवक असणारे पोळसाहेब यांनी या ठिकाणी बाकडे दिली, त्यांनासुद्धा प्रवृत्त करण्याचं काम खऱ्या अर्थानं लालासाहेब धडस मुख्याध्यापक आणि आमचा असणारा सगळा ग्रुप यांनी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम खरोखर छान केलेला आहे. आणि म्हणून मी म्हणेल, कावळ्या कावळ्या काव काव आम्ही सगळे झाडे लाव, कावळ्या कावळ्या काव काव आम्ही सगळे झाडे लाव.
आज जर आपण समाजामध्ये बघेल तर आज हे सगळे जे विठोबा मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत ते सगळे नोकरी करून आपला आदर्श कार्य बजावतात. आज जर समाजामध्ये पाहिलं तर अनेक लोक नोकरी करतात, मग त्याचंच घर बघणार, घरातील संसार बघणार, कुठं काय बंगला बांधला, गाडी घेतली, काय केलं, झाडं लावले, कोंबड्या पाळल्या, एवढंच बघत बसते. पण जे समाजा उपयोगी जे काम करतात विठोबा मॉर्निंग ग्रुप हा खरंच आदर्श ग्रुप आहे. त्यांनी आज विठोबा माळावरती जे झाडं लावलेत की आज झाडे लावा झाडे जगवा शासनाचा प हा योगदान आहे. भास्करराव पेरे पाटील सर म्हणतात की माणूस जाताना कमीत कमी आठ दहा झाडं घेतो, पण जिवंतपणे एक तर झाड लावलं पाहिजे. पण सगळ्यांनी ही झाडं आज लावली की हे विठोबाचं माळ हे झाडं जास्त मोठे होतील त्यावेळेस झाडा एवढं फार सुंदर रूप ह्या विठोबाच्या डोंगराला येणार आहे. तर हा आदर्श ग्रुप आहे की अशा आदर्श काम करणार हा मांत्रिक मला वाटतं हा एकमेव ग्रुप आहे. कारण अनेक जण काय करतो की स्वतःचंच घर संसार बघतो, माझीच गाडी माझीच माडी माझ्या बायको गोलगोल साडी, ह्या जे गुतुमस लोक आहेत ते त्यांनी खरं बाहेरून ह्या ग्रुपचा आदर्श घेऊन समाज उपयोग कार्य करावं. असे वृक्षारोपण हे खरंच पुण्याचं काम आहे की येणाऱ्या पिढीमध्ये जर लोकांना खऱ्या अर्थानं ऑक्सिजन गरज असते तर झाडे लावण्याशिवाय पर्याय नाही. जे ज्येष्ठ लोक असतील, काही रिटायरमेंट लोक, ह्यांना म्हणणं आहे की जसं विठोबा ग्रुप घराच्या बाहेर पडला आणि सामाजिक कार्य हाती घेतलं, हे खूप चांगलं कार्य आहे. तर आदर्श कार्यामुळे या ग्रुपचं मी आभार मानतो. धन्यवाद. थांबतो.